नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये मिळतो अगदी तशा पद्धतीने डाळ तडक्याची रेसिपी बघणार आहे. बनवायला अतिशय सोपी आहे, शिवाय टेस्टला देखील अगदी सेम रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच लागते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये जी वाटी असते तर ती वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीने मेजर करून एक वाटी एवढी तूर डाळ घ्यायची आहे आणि त्याच वाटीने मेजर करून अर्धी वाटी एवढी मूग डाळ घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाव वाटी एवढी मसूर डाळ देखील घालू शकता, पण मी ती घातलेली नाही. तर ह्या दोन्ही डाळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी दोन वेळा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने ही डाळ चोळून घ्यायची आहे आणि मग वॉश करायची आहे, त्यामुळे त्याचा जो पांढरटपणा असतो तो निघून जातो. तर त्यानंतर आपली आपण जेवढी डाळ घेतलेली आहे त्याच्या तीनपट आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. तर इथे मी साधारण सहा ते सात वाट एवढं पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला ही डाळ आता कुकरला एक दहा ते बारा शिट्या देऊन छान मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे साधारण मी बारा शिट्या दिल्या होत्या आणि आता ही डाळ आपली छान व्यवस्थित शिजून तयार झालेली आहे. तर तुम्ही चेक करू शकता डाळ पूर्णपणे फुटलेली आहे, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करायचे आहे. त्यानंतर फोडणीसाठी इथे आपल्याला एक कढई घ्यायची आहे. त्या कढईमध्ये मी एक चमचा एवढं तूप घातलेलं आहे आणि दोन चमचे एवढं मी तेल घातलेलं आहे. तुम्ही पूर्णपणे तेलात किंवा पूर्णपणे तुपात देखील ही रेसिपी बनवू शकता. मी दोन्ही हाफ हाफ घेतलेला आहे. त्यानंतर तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा मोहरी घालायचा आहे. मोहरी तडतडली की ह्याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी दोन्ही तडतडले की ह्याच्यामध्ये आपल्याला छान एक सहा ते सात कढीपत्त्याची पाने घालायची आहे, त्याला देखील छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर दोन मोठ्या साईजचे कांदे आहेत ते अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो आहे तो देखील बारीक कट करून आपल्याला घ्यायचा आहे आणि तो देखील मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लो ते मीडियममध्येच ठेवायची आहे, नाहीतर आपला कांदा करपू शकतो. त्यानंतर इथे मी सुरुवातीलाच मीठ घातलेलं आहे, कारण मीठ घातल्यामुळे आपला टोमॅटो पटकन मऊ होऊन येतो आणि आपला कांदा टोमॅटो आहे तो कढईला क चिकटत नाही आणि त्यामुळे करपत देखील नाही. तर आता व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला साधारण एक फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे लो फ्लेमवरती. तीन मिनिटे झाल्यानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो छान मऊ झालेला आहे आणि तेल देखील सुटलेलं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढं आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तर इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच एवढं लसूण घेत आलं घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित ठेचून घेऊन घातलेलं आहे आणि हे देखील आपल्याला अर्धा मिनिट लो फ्लेमवरती परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चा जो वास असतो तो निघून जातो. तुम्ही रेडीमेड आलं लसूण पेस्ट देखील घेऊ शकता. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. तर हे छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये बाकीचे जे मसाले आहेत ते घालायचे आहेत. तर मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये सुरुवातीला मी हळद घातलेली आहे पाव चमचा. तर ती हळद घालून झाल्यानंतर देखील हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हळदीचा देखील कच्चा स्मेल निघून जातो. हळद व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक चमचा एवढं गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा एवढं मी धने पावडर आणि अर्धा चमचा एवढं जिरं पावडर घातलेला आहे. आणि ही प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरतीच करायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कलर कलर अतिशय सुंदर आलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी दोन चमचा एवढं कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तो देखील आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवा, नाहीतर मसाले करपू शकतात. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला हा मसाला आहे तो थोडासा कोरडा वाटतो, त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये पाववाटी एवढं आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथं मी साधारण पाववाटी एवढं पाणी घातलेलं आहे आणि परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे छान याला टेक्स्चर येतं आणि ग्रेव्ही टाईप दिसतो, त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कलर खूप सुंदर आलेला आहे आणि शेवट तेल देखील सुटलेलं आहे, त्यामुळे आपला हा मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जी शिजवलेली डाळ असते ती घालायची आहे आणि हळूवारपणे व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर ह्याला खूप छान कलर येतो आणि ह्याचा सुवास देखील खूप छान येत आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अर्धी वाटी किंवा पाव वाटी एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. खूप जर का दाट आपलं ही डाळ झाली असेल तर आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि याला उकळी काढून घ्यायची आहे. ह्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपल्याला तडक्याची तयारी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी काय करायचं की एका तडका पॅनमध्ये किंवा आपल्या कोणत्याही भांड्यामध्ये छान तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला तडका देण्यासाठी अर्धा चमचा एवढी मोहरी घालायची आहे. त्यानंतर कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत चार ते पाच. त्यानंतर लाल सुक्या मिरच्या आहेत त्या घालायच्या आहेत आणि अर्धा चमचा एवढी लाल तिखट घालायचं आहे आणि हा तडका पटकन आपल्याला त्या भाजीवरती घालून घ्यायचा आहे. खूप वेळ जर का ठेवला तर क आपली जी लाल तिखट आहे ती करपू शकतं, त्यामुळे पटकन घालायचं आहे. आणि वरून छान कोथिंबीर घालायची आहे हिरवीगार, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर व्यवस्थित आपला तडका झालेला आहे, कोथिंबीर घालून झालेली आहे आणि आपले आपण ही पाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे भाजी. त्यानंतर सा एक पाच मिनिटे झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायचा आहे आणि आपण जो तडका दिलेला आहे तो भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. टेस्टीला देखील खूप छान झाले झालेली आहे भाजी. त्यामुळे तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.